आता आपण जाणार आहोत यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस नगरपालिकेच्या नाक्यावरती. सध्या या पालिकेत काँग्रेस आणि माजी अपक्ष आमदार संजय देशमुख यांच्या परिवर्तन पॅनलची सत्ता आहे. त्यामुळे आता काँग्रेसवासी झालेले संजय देशमुख आपलं वर्चस्व राखणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तर दुसरीकडे शिवसेना देखील सत्ता काबीज करण्यासाठी सज्ज झाली असून महसूल राज्यमंत्री संजय राठोड यांच्यासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. दरम्यान दिग्रस नगरपालिकेच्या सध्याच्या पक्षीय बलाबलावरती एक नजर टाकूयात. दिग्रस नगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवकांची संख्या आहे 21, पैकी काँग्रेसचे आहेत 8, शिवसेनेचे 8, परिवर्तन पॅनलचे 4 आणि अपक्ष 1. आणि आता जाऊयात दिग्रस नगरपालिकेच्या नाक्यावरती आणि सहभागी होऊयात तिथल्या चर्चेत.
नगरपालिकेच्या नाक्यावर या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण आहोत दिग्रस नगरपालिकेत. राजकीय दृष्ट्या यवतमाळ जिल्ह्यातली अतिशय संवेदनशील नगरपालिका समजल्या जाते. अनेक राजकीय स्थित्यंतर, घडामोडी या नगरपालिकेने पाहिलेले आहे. या नगरपालिकेमध्ये गेल्या 15 वर्षापासून काँग्रेस आणि संजय देशमुख यांचं जे परिवर्तन पॅनल आहे त्याची सरकार राहिलेली आहे. सर्वात पहिले आपण विरोधकांकडून जाऊया की गेल्या 15 वर्षांपासून जे इथे परिवर्तन पॅनल आणि काँग्रेसचं सरकार आहे त्याचा नेमका कामकाज कसं राहिलेलं आहे. अटलजी, नेमकं कसं इथे पूर्ण कामकाज राहिलेलं आहे 15 वर्षात?
भ्रष्टाचारानं बरबटलेलं, नियोजन शून्य असा कारभार मागच्या 15 वर्षात राहिलेला आहे. इथचं महत्त्वाचं नगरपालिकेचं धरण मागच्या 15 वर्षापूर्वी फुटलं, 10 वर्षापूर्वी, त्याचं नियोजन यांच्याकडून झालं नाही सत्तारूढ असताना. गावातील सांडपाण्याची समस्या फार महत्त्वाची आहे. ती गावातून मधातून नदी गेलेली आहे, सर्वीकडचं सांडपाणी त्या नदीत जाते. त्याचं नियोजन म्हणजे जे ट्रीटमेंट होऊन ते पाणी नदीत सोडल्या गेलं पाहिजे होतं, त्याचं नियोजन झालं नाही मागच्या 10-15 वर्षात.
मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी नियोजनाचा अभाव दिसून येते, म्हणून या संपूर्ण शहराला भकास या आमच्या सत्ताधाऱ्यांनी करून ठेवलेला आहे. मागील 10 वर्षापासून काही नगरसेवकांनी आपले स्वतःचे अविकसित लेआउट फक्त विकसित करण्याच्या दृष्टीने नगरपालिकेत प्रवेश घेतलेला आहे. नगरपालिकेने त्यांना लाखो रुपये भरण्याचा आदेश, लेखी आदेश दिला, नोटीस दिली आणि काही कालांतरानं शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून त्यांनी त्या प्रभागातले विकास कामे उरकून घेतलेली आहेत. वास्तविक ती कामे NA order प्रमाणे त्या लेआउट मालकांना करून द्यायची आहेत, ते नगरपालिकेच्या देखरेखीखाली.
सुभाषचंद्रजी अटल यांनी म्हटलं का बा 15 वर्षात विकास एकदम शून्य आहे. येत्या 5 वर्षापासून ते विरोधी पक्षनेते आहे, त्यांनी एखाद्या वेळेस बी सभागृहाला कोणताही विरोध केलेला नाहीये. आज जर विकास शून्य आहे तर माझा काय सांगण्याचा तात्पर्य आहे, त्यांनी आपला एक नगरपालिकेला एक अर्ज देऊन पाहून घ्यायचा. कमीत कमी 2011 पासून तर 2016 पर्यंत करोडो अब्जो रुपयाची कामे झालेली आहे. हे आपल्याला मी नाही सांगणार, हे आपल्या पटीवर आहे.
या बॉडीचा जे कार्यकाळ सुरू झाला होता तेव्हा या येथील पूर अफेक्टेड म्हणजे धरणग्रस्त अफेक्टेड लोकांसाठी 952 घरकुल योजना आमच्यात खासदार भावनाताई गवळी आणि नामदार संजय राठोड यांच्या प्रयत्नातून त्यावेळेस सँक्शन झाली. यांनी टेंडर केलं, यांनी योग्य व्यक्तीचं टेंडर नाकारून यांच्या मर्जीच्या माणसाला दिलं. ते आज तुम्हाला जर पाहायचं असेल ते भ्रष्टाचाराचं महामेरू कळस इथं उभा आहे. आज अजून 5 वर्ष ती योजना पूर्ण होत नाही, ती 2च वर्षात करायला पाहिजे होती. यांनी मी अनेक कंप्लेंट करून यांनी काहीच केलं नाही.
इथे आपल्यासोबत जे दिग्रसचे लोक आहेत ते सुद्धा आहे.
इथल्या समस्या जशा आहे की सांडपाण्याचा प्रश्न आहे. पेयजलामध्ये सांडपाणी टाकलं जाते, त्याचं कुठल्याही प्रकारचं फिल्टरायझेशन करून सांडपाणी त्या ठिकाणी नदीमध्ये सोडलं जात नाही. दुसरं डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न आहे, जिकडे तिकडे कचरा पडलेला आहे आणि कितीतरी वेळा आम्ही निवेदन देऊन जे प्लास्टिक निर्मूलन करण्यासाठी आम्ही सीओ साहेबांना सांगितलं होतं, परंतु प्लास्टिकचे जिकडे तिकडे ढिगारे झाले, त्याच्यामुळे डेंग्यूसारखे मलेरियासारखे रोग त्याच्यामध्ये निर्माण होत आहे.
नाल्या खड्डे हे जे आहे ना, नाल्या साफसफाई हे दैनंदिन व्यवस्था आहे, ते दररोज साफ केल्या जातात. जे लोक पाहत नाही त्याला काही अर्थ नाही, जे लोक बोलतात त्याला काही अर्थ नाही. आपल्या घराचा रूम 10 बाय 10चा रूम जर असला तो दिवसातून 3 वेळा त्याला साफसफाई करावी लागते. तर इतकं मोठं शहर आहे, जर याच्यात विकास नसन, त्याच्यात होत नसन तर आपण पाहून घ्या किती पटीने आपण खर्च करतो. आज घंटा गाड्याला किती खर्च करायला लागलो, आज साफसफाईवर आपण किती खर्च करायला लागलो, नाल्यावर किती खर्च लागलो. हे जे दैनंदिन गोष्ट आहे, साफसफाई होत नाही, नाली होत नाही, हे तर दररोज चालणाऱ्या गोष्टी आहे. हे कुठेही पहा.
तर मुश्ताकजींच्या बोलण्यावर एकदम एक वाटतंय की या ज्या समस्या ते सांगतायत किंवा लोक आरोप करतायत त्या देशव्यापी समस्या आहे आणि कदाचित त्याचं स्पेसिफिक उत्तर नाही आहे. मात्र इथले जे लोक आहेत दिग्रसचे, त्यांना येणाऱ्या निवडणुकीत काय त्यांचा एजेंडा हे विचारूया.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक दिग्रसचा नागरिक म्हणून माझी हेच इच्छा आहे की सगळ्या जनतेला ज्या सगळ्या सुखसुविधा पाहिजे त्या या सगळ्यांची जबाबदारी आहे ती पूर्ण करण्याची, आणि या जबाबदारीतून कोणताही पक्ष मुक्त होऊ शकत नाही. एक नागरिक म्हणून माझी अशी इच्छा आहे की माझा गाव हा स्वच्छ झाला पाहिजे, माझ्या गावाला दैनंदिन पाणी बरोबर मिळालं पाहिजे, रस्ते बरोबर असले पाहिजे, लाईट बरोबर असले पाहिजे, एज्युकेशनची पूर्ण व्यवस्था असली पाहिजे, घाण गावात नसली पाहिजे, पाणीचा पुरवठा अतिशय चांगला झाला पाहिजे. आणि हे सर्व करत असताना प्रत्येक पार्टीने आपापली जबाबदारी समजली पाहिजे.
आता जो तुम्ही जे प्रश्न विचारले ज्या लोकांना, ज्या नगरसेवकांना, पण त्यांना आपली जबाबदारी काय आहे याच्याबद्दल उत्तरच ते देऊ शकले नाहीत. तर या दिग्रस नगरीचा विकास काय करणार आहेत हे याच्याबद्दल आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये जी जनता आहे दिग्रस शहराची, ही त्यांना ती आपली कुवत का त्यांचं काय आहे हे या निवडणुकीमध्ये सर्व चित्र स्पष्ट करून देतील.
येणारी ही जी निवडणूक आहे ती कुठेतरी शिवसेना किंवा भाजपसाठी सुद्धा महत्वाची ठरणार आहे, कारण राज्यात आणि केंद्रात त्यांचं सरकार आहे. मात्र अतिशय महत्वाची असलेली दिग्रस नगरपालिका जी आहे ती कुठेतरी ताब्यात घेण्यासाठी ते सुद्धा कसोशीने प्रयत्न करणार आहे. त्यामुळे नगरपालिकेच्या नाक्यावर आज इथेच थांबूया. पुन्हा एका नवीन शहरात पुन्हा भेटूया.